ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाणी पाऊस असं वातावरण निर्माण झालेलं आहे म्हणून मित्रांनो पाहू शकता तुम्ही, लय असं बारीक बारीक पाऊस येत आहे, म्हणून आपण शेतामध्ये धावपळ करून आलो मित्रांनो. तर आपण एक कांदे आहेत आपले, कांदे झाकण्यासाठी आलेले. प्रथम तालपत्रीसोबत आणलेले पाहू शकता, तालपत्री इथं सोबत आहे. आता आपण तालपत्री त्याला झाकणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता आपण हे झाकणार आहे कांद्याचे जे झाकून ठेवले कांद्याचे पाताने आहे ते त्याला आपण झाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर भावाने तालपत्री अशा पद्धतीने आपण झाकलेली आहे. तर त्याला हे जे साईडला आहे, साईडला आपण परत त्याला माती लावणार आहे, म्हणजे जेणेकरून हे पाल हव्याने उडून जाऊ नये असे पद्धतीने आपल्याला लावावं लागेल. तर तुम्ही पाहू शकता आपण त्याला त्याच्या बाजूने माती लावणार आहे. तर चला भावांनो, आपण हे फावडा घेतला आहे, त्याच्याने आता आपण माती लावणार आहे. तर आपण आता अशी पद्धतीने माती लावणार आहे, जेणेकरून हवेत उडून जाणार नाही तालपत्री, म्हणून ही माती अशा पद्धतीने लावावी लागते मित्रांनो, कारण की हवा जर खूप आली तर आपला पाल उडू शकतो, म्हणून हे आपल्याला अशी माती लावावं लागणार आहे. तर भावांनो, अशा पद्धतीने आपल्याला माती लावावं लागणार आहे, कारण की हवा खूप जोरात येऊ शकतो, त्याच्यामुळे आपली जे तालपत्री झाकलेली तालपत्री आहे ती उडू शकतो, म्हणून आपल्याला ते असे पद्धतीने साईडने माती लावावं लागते मित्रांनो. माती अशी माती जर लावून दिली मग हवा किती आली तर तालपत्री उडू शकणार नाही मित्रांनो, म्हणून तालपत्रीवरती अशी माती टाकून दिली तर तालपत्री उडणार नाही, त्यासाठी आपण माती लावतोय त्याला साईडने. भावांनो, अशा पद्धतीने आपण तालपत्री व्यवस्थितपणे आपण कांदा वरती झाकून दिलेले भावांनो, तर जेणेकरून तालपत्री उडणार नाही. किती हवा आली तरी ती उडणार नाही हवेने, म्हणून ते आपण तालपत्री झाकून दिले आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंटही करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.